नोकरदार महिलांच्या सुरक्षिततेकरिता महाराष्ट्र राज्य महिला आयोग आयोग कटिबद्ध. रूपाली चाकणकर, पुणे, दिनांक 7. महिलांना सुरक्षितता देण्यासाठी असलेल्या कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंध मनाई निवारण 2013 या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि पर्यायाने नोकरदार महिलांच्या सुरक्षिततेकरिता महाराष्ट्र राज्य महिला आयोग कटिबद्ध असल्याचे आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रूपाली चाकणकर यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य महिला आयोग आणि AVK posh advisory services यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पॉश कायदा जनजागृती कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सभागृहात झालेल्या कार्यशाळेस सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रमुख कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, अप्पर कामगार आयुक्त बाळासाहेब वाघ, आयोगाच्या सदस्य सचिव श्रीमती नंदिनी आवडे, उपसचिव डॉक्टर पद्मश्री बैनाडे, महिला बाल विकास विभागाचे उपायुक्त राहुल मोरे, कामगार कल्याण विभागाचे सहसंचालक श्री गिरी, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी रोहिणी ढवळे, यशस्वी संस्थेचे विश्वेश कुलकर्णी, अमृता करमरकर उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना श्रीमती चाकणकर म्हणाल्या, महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्यासह त्यांच्यामध्ये सकारात्मक विश्वास निर्माण करण्याची जबाबदारी आस्थापन प्रशासनाची आहे. महिलांनी अत्याचाराविरुद्ध न घाबरता पुढे येऊन अंतर्गत तक्रार निवारण समितीकडे तक्रार दाखल करावी. अंतर्गत तक्रार निवारण समितीने सामाजिक जबाबदारी बाळगत महिलांच्या तक्रारीची गांभीर्याने दखल घेऊन कायद्याला अभिप्रेत असलेली प्रक्रिया राबवित न्याय मिळवून द्यावा. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीने कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ प्रतिबंध मनाई आणि निवारण 2013 कायद्याविषयी व्यापक प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे. तथापि अद्यापही विविध आस्थापनांमध्ये अंतर्गत तक्रार निवारण समितीविषयी जनजागृती करण्याची गरज आहे. या कार्यशाळेतील माहितीचा विविध आस्थापनांमध्ये निश्चित उपयोग होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्यात सुमारे 31% महिला विविध आस्थापनांमध्ये काम करीत आहेत. महिलांकरता असलेल्या कायद्याविषयी समितीने माहिती देण्यासोबतच त्यांना येणाऱ्या अडीअडचणी सोडविण्याचेही काम करावे. महिलांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी न्याय देण्याचे प्रभावी माध्यम म्हणून समितीने काम करावे. या कामी महिला आयोगाच्या वतीने सहकार्य करण्यात येईल.
10 किंवा 10पेक्षा अधिक कर्मचारी कार्यरत असणाऱ्या खाजगी आस्थापनाच्या ठिकाणी नोकरी व्यवसाय करणाऱ्या महिलांची कामाच्या ठिकाणी लैंगिक छळवणुकीस प्रतिबंध करण्यासाठी तक्रारीची चौकशी आणि छळ करणाऱ्या व्यक्तीस शिक्षा करण्यासाठी अंतर्गत तक्रार निवारण समितीच्या कामकाजाचा वारंवार आढावा घेतला जातो. आगामी काळात या समितीच्या कामकाजाचे परीक्षण करण्याच्या अनुषंगाने आयोगाच्या वतीने राज्य शासनाकडे शिफारस करण्यात आली आहे, असेही श्रीमती चाकणकर म्हणाल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.